नमस्कार, परत एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी तुम्हाला दोन व्हिडिओ बनवून टाकले होते की आरी वर्क ब्लाऊजला कसं करायचं घरच्या घरी, तर बाहेर पैसे घालायची अजिबात गरज नाही असं मी बोलले होते तुम्हाला. आणि पहिल्या व्हिडिओमध्ये साहित्य काय काय लागणार आहे, तर मला बघा पूर्ण ब्लाऊज मी माझं वर्क करायचं झालेलं आहे, आता फक्त ते शिवायचं बाकी आहे. तर मी आरी वर्क कसं केलं हे पण मी तुम्हाला दाखवलं होतं, पुन्हा साहित्य पण काय लागतं, किती लागतं, तर त्याचा पण मी व्हिडिओमध्ये म्हणजे सांगितलं होतं आणि व्हिडिओ मी त्याचा अपलोड केलेला आहे. तर आज आपलं बघा पूर्ण ब्लाऊजचं आरी वर्क बनवून झालेलं आहे, तर मी तुम्हाला दाखवते. तर बघा हे मी पाटीला हे असं वर्क केलेलं आहे, तर पाहू शकतात बघा खूप छान असं हे वर्क आपल्याला घरच्या घरी अगदी कमी पैशामध्ये कमी बजेटमध्ये हे आपल्याला आरी वर्क घरच्या घरी करता येतं. तर पाहू शकतात बघा इथं मी काय केलं, ही मण्याची एक लेस चिटकून घेतली, नंतर ही स्टोनची एक चिटकून घेतली, नंतर मण्याची, परत स्टोनची, नंतर मण्याची, परत स्टोनची आणि अशी मण्याची अशी मी आता इथं तुम्हाला पट्टी लहान मोठी तुम्ही करू शकतात. तर मी इथं जवळपास मण्याच्या 4 लाईन टाकलेल्या आहेत आणि स्टोनच्या लेसच्या 3 लाईन. तर ही एवढी पट्टीच मला बास म्हणजे मला एवढीच आवडते म्हणून मी एवढीच टाकलेली आहे. जर तुम्हाला याच्यातून लहान मोठी बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकतात. आणि परत बघा इथं मी काय केले, हे असे स्टोन चिटकवले आणि स्टोनच्या साईडने हे असे मी मण्याची माळ अशी बनवून म्हणजे त्याच्या साईडने असे मणी चिटकवले आहेत. आणि नंतर काय करायचं, आता हे मी पूर्ण असं चिटकून घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला अगोदर दाखवते मी स्लीव्हजवर पण मी वर्क कसं केलेलं आहे. तर आता तो पाठीचा भाग झाला आणि हा बघा हे आहे मी बाहीवर वर्क केलेलं. तर हे बघा हे मी बाहीवर असं वर्क केलेलं आहे. तर पाहू शकतात बघा किती खूप सुंदर असं हे वर्क आपण म्हणजे घरच्या घरी करू शकतो. तर आणि बघा मी तुम्हाला मी माझं ब्लाऊज एक दाखवलं होतं, तर मी त्याला 2500 रुपये देऊन वर्क करून घेतलं होतं. आणि हे मी फक्त हे पूर्ण ब्लाऊजला मला साहित्य फक्त 200 रुपयाचंच लागलेलं आहे. आणि 200 रुपयामध्येच बघा किती सुंदर असं मी हे घरच्या घरी वर्क केलेलं आहे. आणि वर्क करायला मला जवळपास 3 दिवस लागले. तर 3 दिवस कसे लागले, तर घरचं कसं बाकीचे काम वगैरे असतात, माझ्याकडे शिवण काम असतंय, पिकोफॉल असतात साड्या करायच्या आणि घरातलं पण बाकी सगळं काम वगैरे करून जसा वेळ मिळेल तसं मी आपलं 1-1 तास 1.5-1.5 तास ह्याला वर्क करण्यासाठी दिला. तर जवळपास बघा 3 दिवसामध्ये माझं हे ब्लाऊज पूर्ण वर्क करून झालेलं आहे. तर मी हे पूर्ण असं ह्या जी माळा आहेत मण्याच्या, तर ह्या मी काय केल्या अशा सुईदोऱ्याने बघा आतून अशा शिवून घेतलेल्या आहेत. तर ते कसे शिवायच्या तर मी ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा इथं मी हे सगळं असं वर्क करून घेतलं आणि नंतर सुईदोऱ्यानं.
हे मणी कसं हे लेस आपण चिटकवलेले असतात, मण्याच्या माळा चिटकवलेल्या असतात, ही स्टोनची लेस चिटकवलेली असते. तर ते कसं मला एका ताईनी सॉरी म्हणजे परवाच्या कमेंटमध्ये सॉरी परवाच्या व्हिडिओमध्ये मला एका ताईनी कमेंट केली आहे की ताई हे लेस चिटकवलेल्या म्हणजे ब्लाऊज धुतल्यानंतर हे निघत नाही का? तर मला त्या ताईसाठी एवढंच सांगायचं आहे की ताई हे चिटकवल्यानंतर काय करायचं आहे की इथून काय करायचं आपल्याला 3-3 4-4 मण्याच्या अंतराने काय करायचं सुई दोऱ्याने आपल्याला शिवून घ्यायचं आहे. म्हणजे हे मण्याची लाईन जी आहे ते पॅक करायचं आहे. हे सगळे जी मण्याची लाईन ही स्टोनची जी लेस चिटकवली आहे तर ते आपल्याला काय करायचं 4-4 मण्याच्या अंतराने ते सुई दोऱ्याने पॅक करायचं आहे. म्हणजे कसं शक्यतो असे ब्लाऊज जास्त बायका म्हणजे असं धूत वगैरे नाहीत आणि हे भारी साड्यावरचे चारी वर्क करून घेतात. हे काय डेली यूजला ब्लाऊज वापरायला म्हणजे परवडत नाहीत किंवा वापरत नाहीत बायका, तर हे शक्यतो जास्त काय धुवायचे नसतात, ड्राय क्लीन करून घ्यायचे असतात. आणि बघा हे हा आहे पुढचा गळा. तर पुढच्या गळ्याला मी फक्त काय केलं 2 स्टोनच्या लेसच्या 2 लाईन आणि छोट्या मण्याच्या अशा 3 लाईन, तर मी एवढी छोटीच पट्टी टाकलेली आहे आणि ती आहे उजव्या साईडला. तर आता हे मणी कसे पॅक करायचे सुईद्वारेने तर मी तुम्हाला ते पण लगेच दाखवते आणि हे ब्लाऊज मी लगेच तुम्हाला शिवून पण दाखवणार आहे. आणि हे कसं आपल्या मशीनवर साध्या मशीनवरच शिवायचं आहे, हे काय बाहेर टेलरकडे वगैरे आपल्याला शिवायला टाकायचं नाही. तर मी हे कसं शिवायचं, त्याला कोणता दाब वापरला जातो तर मी ते तुम्हाला दाखवणार आहे आणि ते ब्लाऊज पण शिवून दाखवणार आहे. तर अगोदर ते मण्याची जी लाईन आहे त्या कशा शिवायच्या, त्या कशा पॅक करायच्या तर मी तेच तुम्हाला अगोदर सांगते. तर आता बघा, तर इथं बघा मी सुई दोरा घेतला आहे, सुईत हा दोरा वळून घेतलेला आहे. तर मी इथं काय केलं, हा साधाच रिळाचा जो दोरा आहे तर तोच मी गोल्डन कलरचा दोरा घेतलेला आहे. जर तुम्हाला ह्या दोऱ्याने जर वापरायचं म्हणजे शिवायचं असेल, हे दोऱ्याने जर पॅक करायचं असेल तर तुम्ही हा पण दोरा वापरू शकतात, पण मला हाच वापरायचा आहे. तर बघा आता हे कसं पॅक करायचं तर मी तुम्हाला दाखवते. तर बघा हे असं आता काय करायचं, ही सुई आपल्याला ही खालच्या बाजूने अशी आपल्याला वळून घ्यायची, अशी वरतून ही सुई घ्यायची आणि नंतर काय करायचं, हे बघा ह्या 2 मण्याच्या मध्ये ही सुई आपल्याला परत इकडून सुई अशी हे करायची आणि बघा हे असं पॅक करायचं. बघा हा दोरा अजिबात दिसत नाही. आणि परत काय करायचं, परत 3-4 मण्याच्या अंतरानुसार आपल्याला आता असंच शिवून घ्यायचं आहे. तर बघा इकडल्या साईडने काय करायचं, खालच्या बाजूने ही अशी सुई टोचवायची, अशी वरती घ्यायची आणि नंतर काय करायचं, ह्या मण्याच्या इकडल्या बाजूने परत खाली सुई अशी घ्यायची आणि नंतर खालून बघा ही परत अशी काढायची सुई आणि परत काय करायचं, परत 4 मण्याच्या अंतरानुसार 4-5 मणी सोडायचे आणि नंतर परत ह्या का इकडून सुईने धागा घ्यायचा, नंतर तो असा इकडून घ्यायचा.
तर पाहू शकतात बघा, हा दोरा अजिबात ओळखायला पण येत नाही. आणि बघा हे खालून आपल्याला हे असे ही जी मण्याची लाईन आहे ही अशी सुईद्वारेने आपल्याला पॅक करून घ्यायची आहे. तर मी आता हे असं सगळं पूर्ण पॅक करून घेते. तर चला मग. तर बघा आता हे मी पूर्ण मणी हे आपले सगळे पॅक करून झालेले आहेत. तर चला मग आता आपल्याला हे ब्लाऊज लगेच शिवायला घ्यायचं आहे. तर चला आता मी लगेच हे ब्लाऊज तुम्हाला शिवून दाखवते. थोडंसं दाखवते. तर बघा आता आपल्याला ब्लाऊज शिवण्यासाठी लागणार आहे हा सिंगल दाब. तर ह्याला सिंगल दाब म्हणतात. तर हे फक्त aari work केलेलं ब्लाऊज शिवण्यासाठीच आपल्याला हा सिंगल दाब वापरावा लागतो, म्हणजे यानेच आपल्याला ब्लाऊज शिवावं लागतं. तर आता आपल्याला कसं हे जी मशीनचा दाब आहे पहिला, तर हा आपल्याला काढून हे करायचा आहे हा. तर बघा हा जो मशीनचा पहिला दाब आहे तर तो बघा हा असा असतो. तर हा आपल्याला काढून ठेवायचा आहे आणि त्याच्या जाग्यावर आपल्याला हा सिंगल दाब बसवून घ्यायचा आहे अगोदर. तर हा मशीनच्या दुकानामध्ये 50-50 रुपयाला हा सिंगल दाब कोणत्याही मशीनच्या दुकानामध्ये मिळून जातो. आणि हा काय करायचं, फक्त व्यवस्थित बसवायचा. तर बघा हा दाब आपण आता इथं बसवलेला आहे. तर आता आपल्याला घ्यायचं आहे हे ब्लाऊज. तर आता ह्या ब्लाऊजला आपण काय करायचं, आता आपण अगोदर दाब टिपा मारलेल्या होत्या आणि नंतर कसं आपण ह्या लेस वगैरे पूर्ण चिटकून घेतल्या आणि चिटकून घेतल्याच्या नंतर आपण ती टीप उसवली होती, कारण आपल्याला हे कसं स्टोन वगैरे हे पॅक करायचे होते म्हणून. तर आता आपल्याला पूर्ण चौकडून याने काय करायचं असं दाब टिपा मारून घ्यायच्या. तर बघा हे मी पाठीचा भाग आहे, मी पूर्ण बघा अस्तर हे असं जॉईंट करून घेतलं आहे. तर आता आपल्याला मारायचे ते पाठीचे टक्स. तर बघा आता पाठीचे टक्स आपल्याला 4 इंचाचे घ्यायचे आहेत आणि टक्समध्ये इथं अंतर काय करायचं आपल्याला 0.75 इंच घ्यायचं आहे, अर्धा घेतलं तरी चालतं. तर बघा इथं मी हा असा टक्स मारून घेतलेला आहे. आता तसंच आपल्याला इकडून पण टक्स मारून घ्यायचा आहे.
बघा, इथं मी हे दोन्ही टक्स मारून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला असंच आता हे काय करायचं, हे पूर्ण असं हे जॉईंट करून घ्यायचं आहे, हे असं पूर्ण. तर मी आता हे पूर्ण जॉईंट करते. आणि हे ब्लाऊज शक्यतो कसं 4 टक्सच शिवावं लागतंय हे किंवा प्रिन्स कट. तर हे टी कटोरी किंवा कटोरी ब्लाऊज हे शिवता येत नाही, कारण हे कसं उजव्या साईडने हे वर्क केलेलं असतं म्हणून. जर हे उजव्या साईडने वर्क नाही केलं तर तुम्हाला कोणतं पण ब्लाऊज शिवता येतं. पण आता हे मी 4 टक्स शिवणार आहे. तर चला मी आता पूर्ण ब्लाऊज शिवल्यानंतर दाखवते. इथं आपले सगळे पार्ट बघा जोडून झालेले आहेत. तर मी सगळे पार्ट असे जोडून घेतलेले आहेत आणि शोल्डर पण जोडून घेतलेला आहे. तर आता आपल्याला स्लीव्ह जोडायची आहे. तर बघा, बरोबर बाहीचा अर्धा भाग आहे, तर तिथून आपल्याला ह्या शोल्डर पासून जोडायला सुरुवात करायची असते. तर अगोदर अर्धी बाही जोडून घ्यायची आणि नंतर अर्धी बाही राहिलेली आहे तर ती जोडून घ्यायची आणि परत डबल टिप एक मारून घ्यायची, म्हणजे कसं ब्लाऊज उसवत नाही. तर आणि ही टिप मारताना कसं छोटीशी टिप मारायची, म्हणजे ब्लाऊज उसवत नाही अशी, म्हणजे मोठी टिप नाही मारायची. टिपचा जो नंबर असतो तर मी तो 2 वरच ठेवते. आणि बघा, अर्धी बाही आपली जोडून झालेली आहे आणि परत आपल्याला ते शोल्डर पासून जी अर्धी राहिलेली बाही होती तर परत आपल्याला अर्धी बाही जोडायची आहे. तर कधी पण कडीपासून बाही तुम्ही जोडायची नाही, कधी पण शोल्डर पासून अर्धी बाही अगोदर जोडायची आणि अर्धी बाही नंतर जोडायची. म्हणजे कसं बाहीचा जो कपडा असतो तो पुढच्या बाजूने पण आणि पाठीमागच्या बाजूने पण एकसारखा राहतो, म्हणजे बरोबर बाहीचा कपडा पुरतो हा मोंड्याला बाही जोडण्यासाठी. आणि परत बघा, ही मी डबल टिप मारून घेते, म्हणजे ब्लाऊज आपलं उसवणार नाही. तर याच पद्धतीने आपल्याला दुसरी पण स्लीव जोडून घ्यायची आहे आणि नंतर ब्लाऊजची फिटिंग करून घ्यायची आहे. आणि वर्क करताना कसं आपल्याला जेवढा टिपात कपडा लागतो टिप मारण्यासाठी तर तितकंच मी अंतर ठेवलेलं होतं आपला, म्हणजे जो टिपात कपडा येतो तर जवळपास मी 0.75 इंच मोंड्यात म्हणजे हे बाही जोडण्यासाठी हे टिपात जाण्यासाठी मी 0.75 इंच कपडा शिल्लक ठेवला होता, म्हणजे प्लेन ठेवला होता, तिथे मी वर्क केलेलं नव्हतं. तर ही आपली स्लीव जोडून झालेली आहे. आणि जो आपण हे बाही जोडल्यावर कसं हे शोल्डरचा कपडा जो असतो तो टिपात असा फोल्डिंग होतो, तर तो आपल्याला थोडासा कट करून घ्यायचा आहे. म्हणजे कसं इथं बाहीला अशी म्हणजे घुडी पडत नाही. आणि आता आपल्याला ही दुसरी स्लीव जोडून घ्यायची आहे. तर बघा, ती पण मी जशी पहिली जोडलेली आहे तर तशीच जोडून घ्यायची आहे. आणि बाहीचा जो खोल भाग असतो तर तो समोरच्या बाजूवरूनच ठेवायचा, म्हणजे समोरचा जो खोल भाग असतो मोंड्याचा तर त्या खोल भागावरूनच बाहीचा पण खोल भाग ठेवायचा असतो. तर बघा, आपल्या दोन्ही स्लीव्ह जोडून झालेल्या आहेत आणि फिटिंगची पण मी एक एक टिप मारून घेतलेली आहे. आणि आता मी बाकीच्या राहिलेल्या टिपा म्हणजे पूर्ण ब्लाऊजच्या मापानुसार मी फिटिंग करून घेते. तर इथं पाहू शकतात बघा, मी पूर्ण फिटिंग केलेली आहे. आणि आता इथं आपल्याला बसवायचे आहेत नॉड. तर पाहू शकतात बघा, किती सुंदर असं हे ब्लाऊज आपल्याला घरच्या घरी अगदी फक्त 200 रुपयामध्येच किती छान असं वर्क आपल्याला करता येतं घरी. तर तुम्ही पण या पद्धतीनेच नक्कीच एकदा वर्क करून बघा. मी जवळपास 3 व्हिडिओ अपलोड करत आहे. अगोदर 2 व्हिडिओ अपलोड केले आणि आजचा हा तिसरा व्हिडिओ आहे. तर आरी वर्कवरच मी हे 3 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आणि बघा, मी नॉड पण ब्लाऊजला टाकून घेतलेले आहेत आणि त्याला लटकन पण मी हे दुकानातूनच आणलेले होते. हे आरी वर्कचं जे मी साहित्य घेतलं तर तिथेच तुम्हाला लेस, हे आरी वर्कचं सगळं साहित्य आपल्याला सहज अगदी मिळून जातं. आणि सगळं हे जेवढं साहित्य आहे ते फक्त आमच्याकडे 15 रुपये तोळ्यानेच मिळतं. आता तुमच्याकडे भाव किती आहे ते काही सांगता येणार नाही, पण मला एवढं पूर्ण ब्लाऊज करण्यासाठी मला 200 ते 250 रुपयाचंच मटेरियल, 200 सॉरी म्हणजे 250चं पण नाही लागलं, पण 200 ते 225 रुपये धरले. आणि मेहनत गेली असेल माझी, मी आपलं काम वगैरे करून आपलं थोडाफार मी रोज एक दीड एक दीड तास असा वेळ दिला, 2-3 दिवसात मी हे ब्लाऊज पूर्ण केलेलं आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ स्किप न करता इथून मागं मी 2 व्हिडिओ अपलोड केलेले ते पण बघा. आणि मी व्हिडिओ जसं दाखवलं आहे त्या पद्धतीने तुम्ही पण एकदा नक्कीच हे आरीवर्क घरच्या घरी अगदी फक्त म्हणजे कमी साहित्यात कमी बजेटमध्ये तुम्ही हे खूप सुंदर असं जवळपास ह्यालाच बाहेर 2,500, 3, 4 हजार रुपये आरीवर्क करण्यासाठी घेतले जातात. तर तुम्ही मग एवढे पैसे घालवण्यापेक्षा फक्त 200 रुपयाचं साहित्य आणि घरच्या घरी असं खूप सुंदर आणि आकर्षक असं ब्लाऊजवर आरीवर्क करू शकतात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि Kirtis recipe and blog या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया अशाच पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.